पारू 1 जानेवारी भागामध्ये गणी खेळत असतो आणि म्हणतो, तायडे चल ना खेळायला. पारू म्हणते, गणी नको रे. तो म्हणतो, काय गं तायडे, इथे माझ्याशी खेळायला कुणीच नाही, तू एक आहे, तू पण नाही म्हणते. पारू म्हणते, ठीक आहे चल खेळूया. आता पारू विटी मारते आणि ती मारुतीच्या पायाशी पडते. मारुती रागाने उचलतो आणि पारूकडे जातो. गणीला देत म्हणतो, गणी तू खेळ. पारूला म्हणतो, माझी पारू लई निरागस आहे. पारू स्माईल करते. मारुती म्हणतो, हे घे काजळ, हे डोळ्यात घालायचं म्हणजे आपल्याला साफ दिसतं आणि आपले डोळे नीट उघडतात. ज्या मालकाने आपल्या अन्नाची सोय केली त्याच्याशी कसं वागायचं. तो आता पारूला बरंच काही बोलतो आणि म्हणतो, इथून पुढं लक्षात ठेवायचं, जशी आजपर्यंत दिवाळीची सेवा केली तशीच अनुष्का मॅडमची करायची, कारण त्या ह्या घरामध्ये आदित्य बाबांची बायको बनून येणार आणि ही गोष्ट नीट लक्षात ठेवायची. तिच्या हातावर काजळ आदळत म्हणतो, हे डोळ्यात घाल म्हणजे तुला स्पष्ट दिसेल. आणि रूममध्ये एक शॉपिंग बॅग घेऊन जाते. पारू ज्या ग्लासामध्ये जास्वंदीचं फूल ठेवत असते तो हातात घेते. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, अनुष्का हे फेकू नकोस. ती म्हणते, आदित्य हे सुकलेलं फूल बघण्यापेक्षा हे बघ मी फ्रेम आणली ती बघत जा. पण आदित्य तिच्या हातातून ग्लास घेतो आणि म्हणतो, हे बघ पारूने फ्रेश फूल आणलं. ग्लासमध्ये ठेवत म्हणतो, हे बघायला मला जास्त आवडतं. आणि अनुष्काची प्रेम तिच्या हातात देतो. आता अनुष्काला राग येतो पण ती हसून येते. आदित्य आवरायला लागतो. ती आदित्यची डायरी घेते आणि वाचायला लागते. तुझे डोळे, जेव्हा मी तुझे डोळे बघतो तेव्हा मी सगळं जग विसरतो. आदित्य दचकून बघायला लागतो. तोपर्यंत अनुष्का बरंच काही वाचते. आदित्य पटकन डायरी घेतो. ती म्हणते, आदित्य हे माझे डोळे आहेत का? तो म्हणतो, नाही, थांब तुला दाखवतो. तो लॅपटॉप उघडतो आणि म्हणतो, हे डोळे, ह्या डोळ्यांचा मला कायम शोध आहे आणि हे डोळे आपल्या कंपनीचा लोगो आहे. आता अनुष्काला खूप राग येतो. ती निघून जाते. सावित्री जाते. दामिनी म्हणते, सावित्री तू इकडे नाश्ता आणला का? अगं कशाला, मी आले असते ना. सावित्री म्हणते, नाही दामिनी मॅडम, हे तुमच्या तोंडाला काळं लावायला आणलं. आईला मॅडम बोलल्या हे लावल्याशिवाय तुम्ही खाली यायचं नाही. दामिनी म्हणते, आईल्या मॅडम, आईल्या मॅडम, आता का मी तोंडाला काळं लावूनच फिरू का? ती घेते आणि जोऱ्यात फेकते, पण ते बेडशीटवर सांडतं. तेवढे ताईला येते. दामिनी म्हणते, वहिनी लावते ना मी काळं. आईला म्हणते, ही बेडशीट धुवून टाक. दामिनी म्हणते, सावित्री आईला वहिनी काय बोलल्या ते ऐकलं नाही का? सावित्री म्हणते, हो. आईला म्हणते, सावित्री तू थांब, ही बेडशीट दामिनी तू धुणार आहेस. दामिनी म्हणते, ठीक आहे वहिनी. अनुष्का ऑफिसमध्ये जाते आणि आदित्यचा टेबल बघते. त्यावर पुन्हा ते डोळे असतात.
तिला ते बघून खूप राग येतो. ती फ्रेम घेते आणि निघून जाते. आदित्य ऑफिसमध्ये येतो आणि डोळे न दिसल्यामुळे तो मोठ्याने ओरडतो. एकजण पळत येते. आदित्य विचारतो, इथला डोळ्यांचा लोबो कुठे? ती मुलगी म्हणते, सर आत्ता इथे होता. आदित्य ओरडायला लागतो. तेवढ्यात अनुष्का येते आणि म्हणते, आदित्य तिची काहीच चूक नाही आहे. अरे ती फ्रेम मी आत्ताच डस्टबिनमध्ये टाकली. आदित्य म्हणतो, का? ती म्हणते, का म्हणजे यापुढे तुला फक्त माझे डोळे बघायचे. तो म्हणतो, अनुष्का तू हिंमत कशी केली? तो किर्लोस्कर कंपनीचा लोबो आहे आणि आईला विचारल्याशिवाय इथली कुठली गोष्ट हलत नाही आणि यापुढे असं वागलेलं मला चालणार नाही. तो आता अनुष्काला असं काही सुनवतो की तिचा चेहरा पडतो. ती आता रागात जाते आणि फ्रेम घेऊन येते. आईला हॉलमध्ये सगळ्यांनाच गोळा करते. तिचा रागीट चेहरा बघून सगळेच घाबरतात. आईला म्हणते, पारू आदित्य शेजारी उभा राहा. आदित्य म्हणतो, आई काय झालं, काही चुकलं का? आईला म्हणते, कळेलच कोणाचं काय चुकलं. सावित्री आता सावित्री काहीतरी घेऊन येते, त्यावर लाल कपडा असतो. आईला म्हणते, आदित्य हा लाल कपडा काढ. तो कपडा काढतो आणि सगळेच खुश होतात. आईला म्हणते, तुम्ही अवॉर्ड फंक्शनला जाऊ शकले नाही ना, म्हणून त्यांनी तुमच्या ट्रॉफ्या घरीच पाठवल्या. आदित्य म्हणतो, आई तू पण ना किती घाबरवतेस. आता आदित्य ट्रॉफी घेतो. आईला म्हणते, पारू तू पण घे. पारूचं कौतुक करत म्हणते, खरंच पारू तुझे जेवढं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. तू गावाकडून आली आणि इंटरनॅशनल ब्रँड अँबॅसिडर झाली. खरंच त्यासाठी तू कष्ट पण खूप घेतलेस. आता आईला असं काही कौतुक करत असते. अनुष्का मनात म्हणते, ब्रँड अँबॅसिडर काय, आता बघच पारू तुला ह्यावरून मी खाली कशी खेचते. आईला म्हणते, अनुष्का आदित्यचा औक्षण कर. ते औक्षण करते आणि जायला लागते. आईला म्हणते, अगं पारूचं पण कर. अनुष्का औक्षण करू म्हणते, खरंच पारू तू या सगळ्यासाठी खूप कष्ट घेतले आणि आदित्य आणि माझ्यामधला तू प्रेमाचा दुवा आहेस. अनुष्का चिडवते आणि पारू तिच्याकडं रागाने बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.